नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, स्वागत आहे तुमचं Ganit Shikuya या यूट्यूब चॅनलमध्ये. विद्यार्थी मित्रांनो, आपण पूर्व माध्यमिक शिष्यवृत्ती परीक्षा म्हणजेच स्कॉलरशिप परीक्षा यासाठी इयत्ता आठवी यासाठी जी मार्गदर्शिका आहे गणित विषयासाठी तिचा अभ्यास करणार आहोत. त्यातील घटक, त्या घटकांवरती आधारित उदाहरणे यांचा आपण अभ्यास करणार आहोत. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूयात. तत्पूर्वी तुम्हाला एक विनंती आहे, तुम्ही जर चॅनलला नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक शेअर करा आणि नोटिफिकेशनचं बेल आयकॉन दाबा, जेणेकरून तुम्हाला सर्व नोटिफिकेशन्स वेळेवर मिळत जातील. चला तर मग सुरुवात करूयात. आज आपण उपघटक तीन पॉईंट तीन या वर्तुळ याच्या संदर्भातला जो याच्यावरती आधारित जो सराव संच आहे तीन पॉईंट तीन यामधील उदाहरणांचा आपण अभ्यास करणार आहोत. त्यावरील त्यासाठी त्यातील जी उदाहरणे आहेत ती सोडवण्यासाठी आपल्याला ज्या गोष्टी माहीत असणे गरजेचे आहे, जे नियम माहीत असणे गरजेचे आहेत, त्यांचा अभ्यास आपण या आधीच्या व्हिडिओमध्ये केलेला आहे. तर आजच्या व्हिडिओला आता आपण सुरुवात करूयात. उदाहरणे काय आहेत ती बघूयात. आता यातील पहिले उदाहरण बघा. वर्तुळामध्ये काढलेल्या जीवेमुळे वर्तुळाचे दोन भाग होतात. केंद्राकडील भागाला डॅश डॅश म्हणतात. तर आता केंद्राकडील भागाला काय म्हणतात हे तुम्हाला माहीत आहे की केंद्राकडील भाग जो असतो तो काय असतो, विशाल वर्तुळ खंड असतो. म्हणजे ह्याचा पर्याय क्रमांक काय आहे, दोन आहे. प्रश्न क्रमांक दोन बघा. अर्धवर्तुळ खंडातील कोन हा डॅश डॅश असतो, तर तो असतो काटकोन. आपण त्या संदर्भाचे नियम अभ्यासलेले आहेत. आता प्रश्न क्रमांक तीन बघा काय आहे. वर्तुळाचा व्यास त्रिज्येच्या डॅश डॅश असतो, तर तो दुप्पट असतो. हे पण आपण अभ्यासलेलं आहे. वर्तुळामध्ये आता प्रश्न क्रमांक चार बघा. वर्तुळामध्ये विशाल वर्तुळ खंडातील कोन हा कसा असतो, तर तो लघुकोन असतो. याचा पर्याय क्रमांक आहे चार. प्रश्न क्रमांक पाच, अर् लघु वर्तुळ खंडातील कोन हा कसा असतो, तर तो असतो विशाल कोन, म्हणजे पर्याय क्रमांक एक. आता इथे पुढचा प्रश्न बघा सहा क्रमांकाचा. आकृतीमध्ये मापकोन ए बी डी बरोबर एकशे दहा अंश, तर मापकोन ए सी डी बरोबर किती? आता यामध्ये आपल्याला जो नियम आपण अभ्यासलेला आहे की <coughs> वर्तुळखंडातल्या कोनांसंदर्भातला, त्याचा आपल्याला इथे वापर करायचा आहे. तर कोन ए बी डी आणि कोन ए सी डी हे कसे आहेत, एकाच आंतरवर्तुळ खंडामध्ये ते आलेले आहेत हे दोनही कोन. म्हणून ही ए डी काय आहे? या वर्तुळाची जीवा आहे आणि हे दोन्ही कोन कसे आहेत? आंतरवर्तुळ खंडामध्ये आहेत. मग एकाच वर्तुळ खंडातील कोन कसे असतात? एकरूप असतात. म्हणून ए बी डी मापकोन ए बी डी बरोबर मापकोन ए सी डी, म्हणजेच एक जर हा मापकोन ए बी डी एकशे दहा अंशाचा आहे, म्हणजे हा बी कोन जर एकशे दहा अंशाचा आहे तर हा सी मापकोन ए सी डी म्हणजे हा सी कोन पण किती मापाचा असणार आहे? एकशे दहा अंशाचा. म्हणून इथे पर्याय क्रमांक याचा दोन. आता इथे प्रश्न क्रमांक सात बघा काय आहे. आकृतीमध्ये पी आर व्यास आहे, कोन पी क्यू आरचा एकरूप कोन सांगा. आता इथे हे वर्तुळ दिसतंय, त्याचा केंद्रबिंदू ओ आहे आणि पी आर काय आहे? व्यास आहे. तर मग आता त्यांनी विचारले आपल्याला हा जो त्रिकोण सॉरी त्रिकोण नाही कोन पी क्यू आर म्हणजे हा जो क्यू कोन आहे तर याचा एकरूप कोन काय असणार आहे? याच्यासारखाच हा दुसरा कोन आपल्याला पाहिजे, मग तो असणार आहे कोन पी एस आर. याप्रमाणे आपल्याला पर्याय क्रमांक इथे किती मिळतो? तीन. कोन पी एस आर हा कोन पी क्यू आरचा एकरूप कोन आहे. आता प्रश्न क्रमांक आठ बघा. वर्तुळावरील बिंदू जोडून तयार झालेल्या चौकोनाच्या सम्मुख कोनांच्या मापांची बेरीज डॅश डॅश असते. आता वर्तुळावरील बिंदू जोडून जे को जो चौकोन तयार होतो त्याला काय म्हणतो आपण? चक्रीय चौकोन म्हणतो. म्हणजे ज्या चौकोनाचे चारही बिंदू शिरोबिंदू हे वर्तुळावरती असतात त्या चौकोनाला आपण काय म्हणतो? चक्रीय चौकोन. आणि त्याचे जे सम्मुख कोन, चक्रीय चौकोनाचे सम्मुख कोन कसे असतात? तर ते एकमेकांचे पूरक असतात, म्हणजे त्यांच्या मापांची बेरीज किती असते? एकशे ऐंशी अंश असते. म्हणून इथे पर्याय क्रमांक एक. आता प्रश्न क्रमांक नऊ बघा. वर्तुळ केंद्रापासून समान अंतरावर असणाऱ्या जीवा डॅश डॅश असतात, तर त्या समान एकरूप असतात, कारण वर्तुळ केंद्रापासून आपण तो नियम व शिकलेलो आहोत की जीवांचा, तर त्यामध्ये त्या जर केंद्रापासून त्या समान अंतरावरती असतील तर त्या कशा असतात? एकरूप असतात. म्हणजे पर्याय क्रमांक इथे दोन. आता प्रश्न क्रमांक दहा बघा काय आहे. वर्तुळाचा परिघ आणि व्यास यांचे गुणोत्तर डॅश डॅश असते, तर ते असते तीनास <coughs> चौदा. म्हणजे इथे सूत्र काय आहे त्याचं? परिच्छेद व्यास बरोबर पाय. पर्याय क्रमांक तीन हे याचं उत्तर आहे. आता प्रश्न क्रमांक अकरा बघा काय आहे. दोन वर्तुळांच्या परिघाचे गुणोत्तर पाचास तीन आहे, तर त्यांच्या क्षेत्रफळांचे गुणोत्तर किती? आता परिघाचे क्षेत्र दोन वर्तुळांच्या परिघाचे क्षेत्र गुणोत्तर त्यांनी सांगितले पाचास तीन आहे, मग त्यांचं क्षेत्रफळाचं गुणोत्तर किती असणार आहे? ते असणार आहे पंचवीसास नऊ. इथे पर्याय क्रमांक त्याचा एक आला. आता इथे प्रश्न क्रमांक बारा बघा.
वर्तुळाची त्रिज्या दुपटीने वाढवली तर क्षेत्रफळांमध्ये किती पटीने वाढ होईल वाढ होईल? तर ती होणार आहे चौपट, कारण त्रिज्या दुप दुपटीने वाढवली मग क्षेत्रफळ चौपट होणार आहे. म्हणजे जेवढी त्रिज्या असते त्याच्या पेक्षा क्षेत्रफळ मोठं असतं, म्हणून जर दुपटीने वाढवली त्रिज्या तर क्षेत्रफळ चौपट होणार आहे. म्हणून इथे पर्याय क्रमांक दोन. आता इथे पर्याय क्रमांक सॉरी प्रश्न क्रमांक तेरा बघा काय आहे. वर्तुळाचे क्षेत्रफळ सहाशे सोळा चौसष्ट सोळा चौसेमी असेल तर वर्तुळाची सर्वात मोठी जीवा किती? आता इथे आपल्याला वर्तुळाचे क्षेत्रफळ दिलेले आहे त्यांनी. मग आता आपल्याला काय करायचं आहे, जीवा काढायची आहे. मग त्यासाठी आपल्याला आधी क्षेत्रफळ म्हणजे क्षेत्रफळाचं सूत्र किती आहे, मग त्याआधी आपल्याला त्रिज्या काढून घ्यावी लागणार आहे. वर्तुळाचं क्षेत्रफळाचं सूत्र काय आहे, पाय आर वर्ग. म्हणून मग आता क्षेत्र त्यामध्ये हे किमती ठेवून घ्यायच्यात. आता त्यांनी काय दिलेली आपल्याला इथे सहाशे सोळा क्षेत्रफळ आहे, मग ते इथे ठेवलं आणि इथे बावीसशे सात म्हणजे पायची किंमत गुणिले आर वर्ग, आर काढाय आर वर्ग आर काढायचा आहे त्रिज्या म्हणून गुणिले आर वर्ग. मग आर वर्ग बरोबर हे जे सहाशे सोळा आहे तिथे गुणिले ते इकडे काय ह्या बाजूचे काय होणार आहे तिकडे भागाकारमध्ये येऊन सातला गुणिले होणार आहेत आणि हे बावीस काय आहे छेदात जाणार आहेत. त्याप्रमाणे आपण घेतले, इथे भाग लावला म्हणून आर वर्ग बरोबर किती मिळाला आपल्याला एकशे शहाण्णव. आता एकशे शहाण्णव हा कुणाचा वर्ग आहे तर तो आहे चौदाचा, म्हणून मग इथे मग आता आर आपल्याला चौदा मिळाली. तर आर म्हणजे काय असते त्रिज्या, रेडियस, ती चौदा मिळाली. मग व्यास किती असणार आहे अठ्ठावीस. इथे अठरा लिहिल्या गेला चुकून माझ्याकडनं, कारण व्यास कसा असतो त्रिज्येच्या दुप्पट असतो, त्यामुळे व्यास किती आला अठ्ठावीस. आणि वर्तुळाची सर्वात मोठी जीवा म्हणजे काय असते व्यास असते. इथे त्यांनी काय विचारलं, वर्तुळाची सर्वात मोठी जीवा. सर्वात मोठी जीवा म्हणजे त्यांनी डायरेक्ट व्यास विचारण्याच्या ऐवजी काय विचारलं, सर्वात मोठी जीवा विचारली. मग तेच आपला पर्याय क्रमांक किती आला दोन. आता इथे प्रश्न क्रमांक चौदा बघा, वर्तुळाच्या विशाल कंसाचे माप दोनशे दहा आहे तर त्याच्या संगत लघु कंसाच्या केंद्रीय कोनाचे माप किती? आता इथे आपल्याला सूत्र जे आपल्याला त्यांनी दिलेले आहेत त्याचा वापर इथे करावा लागणार आहे. विशाल कंसाचं माप दोनशे दहा आहे तर त्याच्या संगत लघु कंसाच्या केंद्रीय कोनाचे माप काढायचे, म्हणजेच ल आता लघु कंसाचं जे माप असणार आहे तेच काय असणार आहे केंद्रीय कोनाचं माप असणार आहे. म्हणून मग आता इथे तीनशे साठ अंश म्हणजे ते काय असतं? व पूर्ण वर्तुळाचं माप. त्याच्यातून आपण जेव्हा ह्या विशाल कंसाचं माप वजा करू तेव्हा आपल्याला काय मिळणार आहे? लघु कंसाचं माप मिळणार आहे आणि तेच काय असणार आहे? केंद्रीय कोनाचं माप असणार आहे. म्हणून इथे तीनशे साठ वजा दोनशे दहा बरोबर दीडशे. मग दीडशे हे काय झालं? केंद्रीय लघु कंसाचं माप झालं आणि लघु कंसाचं माप हेच काय असतं? केंद्रीय कोनाचं माप आहे. म्हणून पर्याय क्रमांक तीन.